S N X Marathi, Siddheshwar news express, सत्यासाठी एस एन एक्स सोबत.
मनीष भैया देशमुख यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. सत्कार्याची वाट धरून जनसेवेचा घेतला संकल्प, हसऱ्या चेहऱ्याने जोडला माणुसकीचा प्रत्येक संपर्क. राजकारणात सौम्य बोल, परिश्रमांची ओळख खरी, तरुणांसाठी आदर्श, प्रेरणादायी हीच व्यक्ती झरी. सोलापूरच्या मातीतून उगवला हा तेजोमय तारा, शेतकऱ्यांचा सोबती, जनतेचा खरा आधारवारा. कृषी उत्पन्न बाजार समितीचा झाला सुवास, भैयांच्या नेतृत्वात उमलला विकासाचा विश्वास. शब्दांपेक्षा कृती मोठी असा हा ध्येयवेडा माणूस, प्रामाणिकपणाची मूर्ती, मनाचा उदार गाभ्यास. आजच्या या वाढदिवशी ईश्वराला हीच प्रार्थना, आयुष्य राहो यशस्वी, आरोग्यदायी, आनंदमय भावना. सदैव अशीच प्रेरणा, अशीच सेवा, अशीच चमक राहो भैयांच्या प्रत्येक योजनेत नवा उजेड वाहो. शुभेच्छुक Siddheshwar news express S N X Marathi परिवारतर्फे, सत्यासाठी एस एन एक्स सोबत.